नमस्कार सगळ्यांना. तुमच्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करो. आणि हो, रविवारी माझ्या मुलाचा बड्डे आम्ही साजरा केला होता. त्याचा शनिवारी बड्डे होता 8 तारखेचा. तर आम्ही रविवारी प्लॅन केला की बड्डे सेलिब्रेट करायचा. आणि मुलांचं कसं असतं, बड्डे करायचा म्हणजे करायचाच. आपण नाही म्हटलं तरी आपली तब्येत कशीही असो, पण मुलांचं सगळं ऐकावं लागतं आणि बड्डे साजरा करावाच लागतं. मग काय, त्याच्यासाठी चिवडा तर बनवावाच लागला आणि केक, जिलेबी आम्ही हे सगळंच नाश्त्यासाठी घेऊन आलो. मग काय, हा बघा, त्याच्यासाठी शर्ट घेतलं होतं नवीन आणि त्याची मंडळी छोटी, सगळी छोटी पार्टी आली होती. छोट्या पार्टीने तर पूर्ण मैफिलच भरून पूर्ण घर भरलं होतं आणि मोठ्या बायांना कमी बोलवण्यात आलं होतं, पण छोटी पार्टी जास्त होती. मग काय, बड्डे सेलिब्रेट करताना हे बघा, आमची सगळ्यांनी ओवाळणी केली, मी पण केली होती, पण मग तेव्हा माझा फोटोग्राफर आला नव्हता. मग काय, दुसऱ्या वेळेस जेव्हा ओवाळणी चालू झाली तेव्हा आजी. पण हा काही सरळ बसत नाही, याला फक्त पैशाची गरज असते किंवा लहान मुलं तसेच असतात सगळेच, माहीत नाही. पण याला सगळेजण विचारत होते, छान बड्डे केव्हाचा होता, काल होता की आज होता, काल होता. मग तो सांगत होता आणि हा शांत काही बसत नव्हता. जेवढी पार्टी आली तेव्हा हसत होता आणि पैसे आणले की काय, तुम्ही काय आणलं, काय आणलं, हाच विचारत होता. पण याला सांगितलं की शांत बसायचं, असं विचारायचं नाही. आणि सगळ्यांनी ओवाळणी करून घेतली. ओवाळणी करताना लहान लहान मुलं शांत बसतात, पण एक मुलगा आहे तो बघा समोर व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे. ही मुलगी गेल्याच्यानंतर तो ओवाळणी करायला येतो. बाहेर सगळेजण कसेही असो, पण जो बड्डे बॉय असतो तो फक्त तयारीत असतो ना, बाकी सगळे असेच असतात. हा बघा आला आहे, याला हा बाहेर वाट पाहत होता की मला कोणीतरी बोलवेल. मग काय, मी म्हटलं चल बापू तू पण ये, एकटाच राहू नको, नाश्ताच करायचा आहे. मग काय, आला आणि हा बघा ओवाळणी करत आहे. अशी ओवाळणी करतात का तुम्ही? <laughs> आणि मग सगळ्यांनी ओवाळणी करता करता टाइमपास केला आणि मजा आली. सगळ्यांनी वाढदिवसाची खूप एन्जॉय केला. छोटासाच वाढदिवस का असेना, पण मुलांचं मन असतं, करावंच लागतं. आणि सगळ्यांच्याच घरी असतं की माझ्या मम्मी पप्पांनी माझा वाढदिवस साजरा केलाच पाहिजे. मग काय, याचा विचार तर नव्हता आम्ही करायचा, कारण की माझी तब्येत मलाच माझं जड असतं. पण मग काय, याच्यासाठी करावंच लागलं, कारण की हा सगळ्यांना सांगत फिरत होता वार्डामध्ये की माझा बड्डे आहे, माझा बड्डे आहे, बड्डेला चला, बड्डेला चला. वार्डातल्या सगळ्या मुलांना तो घेऊन आला आणि मग बड्डे साजरा केला.
कोण्या हाताने केक कापते रे तू?
ए, उजव्या हाती घे, उजव्या हाती घे.
उजव्या हाती घे.
त्याच्यानंतर केक कटिंग झाली. केक कटिंग करताना म्हटलं त्याच्या पप्पा बाबाला की तुम्हीच उभे राहा, कारण की माझ्याच्याने तिथे बागणं होणार नाही. मग त्यांनीच उभे राहिले आणि केक कटिंग केली. केक कटिंग केली, पण याला आम्ही चारून दिला केक, पण हा याने आम्हाला बिलकुल चारला नाही. त्याला म्हटलं, तू आम्हाला केक नाही चारला, तर तो म्हणत होता की मला कोणी म्हणलंच नाही की चार म्हणून. ह्या इकडचा, इकडचा.
वरचा वाला.
मग काय, फोटो तर झालेच पाहिजे. फोटो काढल्याशिवाय काही कार्यक्रमाला मजा येत नाही, पण कोणतंही फंक्शन असो. म्हणून चला मग आम्ही फोटो काढून घेतले. आणि फोटो काढताना कुणीच नव्हतं, तेव्हा असा टाईमपास करायला वेळ मिळाला तर छान असतं. मग काही बघा, लालपरी पण आली होती, छान लाल फ्रॉक घालून, कारण ते बड्डे होता आणि बाकी सगळे जुने कपडे घालून होते. मग काय, केक आणला, सगळं पार्टी झाली. पार्टी झाल्याच्यानंतर सगळ्यांनी नाश्ता केला, चिवडा, जिलेबी आणि केक. मग काय, आम्ही पण खाऊन घेतला. पण आणि मग काय, बड्डे झाला खतम. आम्ही सगळं म्हणजे लवकरात लवकर खतम करण्याचा कार्यक्रम केला, कारण की मग होता आठवडी बाजार. मग झाला बड्डे सेलिब्रेट आणि केक चारण्याचा कार्यक्रम, कारण हा याला फक्त केक खायचा असतात आणि लहान मुलांचं सगळ्यांचंच तसंच असतं. मग काय, सगळ्यांनी केक चारला. केक चारता चारता त्याची मजा चालू होती. हे बघा, ही पण आली होती केक चारासाठी आणि हा पैसे मागत होता की तुम्ही माझ्यासाठी का गिफ्ट आणलं, काय आणलं, काय आणलं म्हणून. पण ज्यांनी त्यांनी कोणी आणलं, कोणी नाही आणलं, पण लहान मुलं असतातच सगळे भारी. आणि हा बघा, पैसेही मोजत आहे. पैसे जेवढे आले तेवढे मोजत होता. मग आम्ही फोटो काढून घेतले. चला मग, आशीर्वाद देऊन द्या आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.